नमस्कार मंडळी, तर हा टेंभीपाडा नाका आहे दादा, बरोबर ना? तर यांचं नाव आहे सतीश गुप्ता. आणि मंडळी, तुम्ही बघू शकता, या समोर अपोजिटला आहे ना साजन ज्वेलर्स आहे. त्याच ठिकाणी साई सस्ता क्रिस्टल म्हणून हा जो ही बिल्डिंग उभी आहे आणि त्याच्या अपोजिटला ते दादा इथं बसलेले आहेत. दादा, तुमच्याकडे काय काय हो?
इडली, मेंदूवडा, डोसा, उत्तप्पा.
तर दादांकडे मेंदू वडा आहे, डोसा, इडली आणि साबुदाणा खिचडी पण आहे, कांदे पोहे आहेत आणि शिरा पण आहे.
फ्राय, पोहा, शिरा.
तर मी दादांकडे, मला वाटतं मी दादा तुमच्याकडे होळीलाच घेऊन गेलो होतो ना सर्व?
हा.
तर म्हणजे मी आज सुद्धा आलो इथे मेंदूवडा आणि इडली घेण्यासाठी. तर आपण सर्वांनी इथे या दादांकडे आणि दादा एकदम रिझनेबल रेटमध्ये देत आहेत, असं नाही की दहा पाच रुपये मागे पुढे. तर दादा, इडली प्लेट आपली कशी आहे?
तुम्ही तीस रुपये प्लेट आहे.
इडली प्लेट तीस रुपये आणि तुम्ही इडली क्वांटिटीमध्ये तीन देता ना?
तीन हा.
तीन इडल्या देतात. मित्रांनो, इडलीची साईज पण खूप मोठी आहे. दादा, जरा इडली दाखवता का तुम्ही? इडलीची आणि मेंदूची साईज तुम्ही बघू शकता मंडळी, इडली आणि मेंदूची साईज मोठी आहे. हे बघा, ही इडली आहे. छान दादा. तर अं, नक्कीच आपल्या टेंबीपाड्यामध्ये आहे ते दादा आणि या दादांचं नाव सतीश गुप्ता आहे. तर नक्कीच जर कोणाला जर पोटाला काही आधार द्यायचा असेल तर दादांचे छोटंसं स्टॉल आहे, या दादांना नक्कीच भेट द्या. धन्यवाद दादा.
Thank you.